मंडळी, हा TRPचा जमाना आहे. TRPच्या छोट्याशा आकड्यावरती मालिकेचं भवितव्य ठरवलं जातं. कोणत्या मालिकेला प्रेक्षक वर्ग चांगला आहे हे TRPमुळेच कळतं. अशातच आता 20 एप्रिल ते 26 एप्रिल या कालावधीमधील TRP report समोर आला आहे. यामध्ये पुन्हा एकदा प्रेमाची गोष्ट, घरोघरी मातीच्या चुली यासोबतच नवरी मिळे हिटलरला पारू तुला शिकवीन चांगलाच धडा या मालिकेला चांगला TRP असल्याचं दिसतंय. तर बघूया 20 एप्रिल ते 26 एप्रिल या कालावधीमधील मालिकांचा ऑनलाईन TRP. यामध्ये 20व्या क्रमांकावर आहे झी 5वरील सारं काही तिच्यासाठी ही मालिका. तर 19व्या क्रमांकावर आहे अबोली ही स्टार प्रवाहावरील मालिका. तर या यादीमध्ये 18व्या क्रमांकावर आहे झी 5वरील सातव्या मुलीची सातवी मुलगी ही मालिका. तर या यादीमध्ये 17व्या क्रमांकावर आहे हॉटस्टारवरील लग्नाची बेडी ही मालिका. तर 16व्या क्रमांकावर आहे हॉटस्टारवरील साधी माणसं ही नव्यानं दाखल झालेली मालिका. तर या यादीमध्ये 15व्या क्रमांकावर आहे झी 5वरील पुन्हा कर्तव्य आहे ही मालिका. तर 14व्या क्रमांकावर आहे झी 5वरीलच शिवा ही मालिका. तर या यादीमध्ये 13व्या क्रमांकावर आहे हॉटस्टारवरील तुझेच मी गीत गात आहे ही मालिका. तर 12व्या क्रमांकावर आहे हॉटस्टारवरील शुभविवाह ती मालिका. तर 11व्या क्रमांकावर आहे झी 5वरील नव्यानं दाखल झालेली पारू ही मालिका. तर 10व्या क्रमांकावर आहे झी 5वरील तुला शिकवेन चांगलाच धडा ही मालिका. तर या यादीमध्ये 9व्या क्रमांकावर आहे हॉटस्टारवरील आई कुठे काय करते ही मालिका. तर 8व्या क्रमांकावर आहे झी 5वरील नव्याने दाखल झालेली नवरी मिळे हिटलरला ही मालिका. तर 7व्या क्रमांकावर आहे हॉटस्टारवरील मुरंबा ही मालिका. तर या यादीमध्ये 6व्या क्रमांकावर आहे हॉटस्टारवरील मन धागा धागा जोडते नवा ही मालिका. तर 5व्या क्रमांकावर आहे हॉटस्टारवरील सुख म्हणजे नक्की काय असतं ही मालिका. तर 4थ्या क्रमांकावर आहे हॉटस्टारवरील घरोघरी मातीच्या चुली ही मालिका. तर या यादीमध्ये 3ऱ्या क्रमांकावर आहे हॉटस्टारवरील लक्ष्मीच्या पावलांनी ही मालिका. तर 2ऱ्या क्रमांकावर आली हॉटस्टारवरीलच प्रेमाची गोष्ट ही मालिका. तर पहिल्या क्रमांकावर राज्य करते हॉटस्टारवरील ठरलं तर मग ही मालिका. तर ह्या आहेत 20 एप्रिल ते 26 एप्रिल या कालावधीमधील मालिकांचा ऑनलाईन TRP report. तर या TRP रिपोर्टनुसार हॉटस्टारवरील मालिकांनी बाजी तर मारलेली आहेच, परंतु झी 5वरील मालिकांनासुद्धा प्रेक्षकांची चांगली पसंती मिळताना दिसते. तर या मालिकांविषयी तुम्हाला काय सांगायचं आहे आणि यामधील तुमची कोणती फेवरेट मालिका आहे, कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.